नमस्कार मित्रांनो, तुम्ही जो नकाशा बघताय तो पिंपरी चिंचवड लिंक रोडमध्ये असणाऱ्या पत्रा शेड नावाच्या एका बिल्डिंगचा नकाशा आहे. तुम्हाला नकाशा दाखवतो. या नकाशामध्ये एक, दोन, तीन अशा तीन बिल्डिंग आहेत मित्रांनो. प्लॅन सँक्शन आहे महानगरपालिकेचं झोपडपट्टी पुनर्वसन, बरं का. एक, दोन, तीन बिल्डिंग दिसत आहेत, पण आम्ही साईटवरती आलो होतो मित्रांनो, तीन पैकी दोनच बिल्डिंग उभ्या आहेत. एक बिल्डिंग हवा हो गई है, एक बिल्डिंग गायब हो गई है, जादू हो गई या टोना हो गया या क्या हो गया पता नहीं. नकाशा प्लॅन सँक्शन मध्ये तीन बिल्डिंग आहेत मित्रांनो, दोनच बिल्डिंग इथं तुम्हाला उभ्या दिसतील. बघा, परिवर्तन हाऊसिंग सोसायटी तिकडची आणि इकडची एक बिल्डिंग गायब झालेली आहे. दुसरी गोष्ट बरं का, 40 कोटीचं हे काम बरं का, केवढा मोठा भ्रष्टाचार असतो. एक अख्खी बिल्डिंगच गायब झाली आहे. ही भिंत 1980ची आहे, ही इकडून तिकडेपर्यंत. ही बिल्डिंग बांधताना ह्याचं सुद्धा बिल त्याच्यात पकडलं गेले. बिल्डिंग सुरू झाली 2011ला आणि भिंत आहे 1980ची. आता फक्त ह्या बिल्डिंगला आता ह्या रहिवाशांनी तक्रारी करून करून पाऊस पडल्यानंतर एक भिंत त्या कंत्राटदारांनी बनवलेली आहे, ज्याने ह्या ठेका घेतला होता. बाकीच्या तिन्ही बाजू विदाऊट कंपाऊंड वॉल आहेत. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तरी सुद्धा या बिल्डिंगला कम्प्लिशन सर्टिफिकेट गेल्या वर्षी दिले गेलेलं आहे. एक बिल्डिंग गायब आहे, तीन कंपाऊंड गायब आहेत तरी सुद्धा. आता बिल्डिंगची तुम्हाला परिस्थिती दाखवतो मी. हे माझ्या हातामध्ये त्याचं पूर्ण बिल आहे बरं का, कितीचं प्रोजेक्ट होतं, काय होतं, हे सगळ्या 40 कोटीचं तुम्हाला दिसेल. ओके, ही पाण्याची टाकी इथं नाही प्लॅनमध्ये, ती दुसरीकडे आहे. ती जागा सुद्धा गायब आहे आणि पाण्याची टाकी इथं बनवलेली आहे. गार्डन तर या बिल्डिंगला देणारच नाही, कारण गरिबांच्या मुलांना खेळून काय उपयोग नाही असं त्यांचा समज असावा, बरोबर. आता हे जे आहे, हे युनिट जे आहे, हे नवीन न बसवता लॉकडाऊनमध्ये त्या कंत्राटदाराने कुठून तरी जुनं आणलेले आणि ते इथं बसवले, अशी इथल्या रहिवाशांची तक्रार आहे. एकंदरीत साफसफाईची तुम्ही व्यवस्था बघितली तर परिस्थिती तुम्ही बघू शकता, डेंजरच आहे. फक्त ही एक भिंत आहे मित्रांनो, बाकी अशा तुम्हाला तिन्ही बाजूला या बिल्डिंगला भिंती दिसणार नाहीत. स्वच्छता आणि टापटीप जर तुम्ही बघितली तर तो मोठाच विषय आहे. तुम्हाला इकडचं दाखवलं, आता तिकडचं दाखवतो. भिंतीला तीन बाजूने कंपाऊंड वॉल नसताना पालिकेच्या अधिकाऱ्यांनी या बिल्डिंगला कम्प्लिशन सर्टिफिकेट दिलं कसं? आणि तीन पैकी दोन बिल्डिंग झाल्यात, तिसरी बिल्डिंग कुठं गायब झालेली आहे? ती पाकिस्तानात गेली, बांगलादेशात गेली, आफ्रिकेत गेली का युरोप अमेरिकेला गेली फिरायला? आता आपण बिल्डिंगच्या ह्या बाजूला आलोय. हे त्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारानंतर तुम्ही हे बघू शकता, याच्यामध्ये काय मला सांगा, फायर ब्रिगेडची गाडी कुठून जाणार पाठीपर्यंत? आणि ही कचऱ्याची पोझिशन तुम्ही बघा. जर या बिल्डिंगला ॲक्सेस मारायचा म्हणला तर इकडे ॲक्सेस नाही आहे. मी तुम्हाला जे म्हणलं ना भिंतच नाही आहे, ती भिंत तुम्हाला दाखवतो, भिंतच नाही ते. आता इथून आत जाता येईल का? हे बघा, या बिल्डिंगला इकडून पण बघा. हां,
ही बिल्डिंग आहे, वरपर्यंत दाखव.
ओके, ही अशा प्रकारे या ठिकाणी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी कम्प्लिशन सर्टिफिकेट दिलेलं आहे.
तुम्हाला येते.
अत्यंत दुरावस्थेत असलेली ही बिल्डिंग.